हर हर महादेव भावांनो, तर स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मी चाललो आहे आज गावात, म्हणजे संगमजळ गावामध्ये. बघा, संगमजळ गावचा रस्ता आहे भावांनो. हे नाद करते काय, नाद नाही करत भावांनो. बघा, संगमजळ गावचा रस्ता आहे. ही आपली शेती आहे. बघा, पाऊस पडलाय भावांनो, हिरगार उसा झालेत, नाही तर फार जळून जायला लागले होते. चला बुवा भावांनो, आता जाऊ आपण झापूक झुपूकमध्ये, नाद करते काय असं म्हणून. चला भावांनो, वातावरण आज झालंय ना, असं वाटतंय आज पण पाऊस येणार आहे भावांनो. रात्री इतका पाऊस झाला, लय पाऊस झाला भावांनो. मी झोपेतच पडलेलो होतो पादत, पण लय पाऊस झाला भावांनो, कमीत कमी अर्धा एक तास होता. चला बघा वातावरण कसं झालंय. आपला रोड नाद करते काय, ही चीच आहे भावांनो. ह्या चिचा लय चीच आहेत, पण ते पाडताच येत नाहीत. बघा भावांनो, चला जाऊ आता आपण झापक झुपकमध्ये. चला गावात. भावांनो, रस्ता असा नाही हो, इकडं मरणाचा पाऊस झाला भावांनो, येडांनो. बघा रस्ता कसा आहे, बळच चाललो भावांनो. कमीत कमी तुम्हाला सांगतो, घोटेत केलं पाय खाली जाते. बघा हे पाणी, मला असं वाटतं याच्यातच पावा, पण जाऊ दे म्हणलं आम्ही गावात जाऊ, गावातून आलो पोहू भावांनो याच्यात. चला जाऊ आता झापूक झुपूकमध्ये गावात. आज पण पाऊस येणार, लवकर जाऊन येऊ आपण. चला, सगळ्या चपलां ते भरल्या, पण जा काय करता आता, मंजिल दूर है पर जाना जरूर है. चलो भावांनो, तुमच्यासाठी काही पण आणि कुठं पण. भावांनो, हे आहे महादेवांचं मंदिर, तुम्हाला तर माहिती आहे. चला आपण आता दुसऱ्या ब्लॉगमध्ये महादेवांचं मंदिर पण अजून एकदा दाखवणार आहेत भावांनो, महादेवाच्या मंदिरापासला परिसर आणि ते. चला आणि गावात जाऊ, हे ब्लॉग कंप्लीट करू आणि दुसऱ्या ब्लॉगमध्ये ते दाखवू भावांनो तुम्हाला. भावांनो, बैलगाडी आली, आता या बैलगाडीवाल्याला हात करतो, मी जातो याच्यातच बसून. भावांनो, चलणं लय मुश्किल आहे. चला भावांनो, आपण आता गावात आलो. चला आता बजरंगबलीचं दर्शन घेऊ आपण, मग भेटू तुम्हाला. भावांनो, चला आता दर्शन वगैरे घेतलंय. चला तुम्हाला दाखवतो आमचं गाव आता. बघा आमचं गाव कसे आहेत, आमच्या गावाचे रस्ते. भावांनो, इथं पण असा विषय की नाद करते काय असा विषय भावांनो. इथं पण रस्ता लय बेकार आहे. चला जाऊन दे, आता जाऊ दम्मा दम्मानी. पाय तर भरलेत आता आपले, आता पॅन्ट भरायची राहिली. चला भावांनो, ही आहे आमची ग्रामपंचायत बघा. तर भावांनो, मी गावातून चाललो आहे आता घरी. तर आपला ब्लॉग आता एंड होत आहे. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.